महाराष्ट्रामधले वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यापैकी या ठिकाणी आम्ही जाहीर केलं, आमच्या देवलालीवरून शामराव पवार भोसले, शामराव भोसले साहेब उभे राहणार आहेत. त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसेच या ठिकाणी बसलेले मंगेश भोईर हे विरारवरून 135 132 विधानसभा क्षेत्रातून उभे राहणार आहे. मी स्वतः, आता कोणताही लीडर असला की स्वतः आपण जर नाही लढलं तर ते लिडरशिप कशी, तर मी स्वतः 164 वर्सोवा मतदारसंघातून उभा राहणार आहोत मुंबईवरून. आमच्या सोबतचे मिस्टर एक परत पवार साहेब आहेत, ते वडालावरून उभे राहणार आहेत. ते असे आमचे 4 उमेदवारांची आता जवळजवळ निवड केलेली आहे. इतर राहिलेले आम्ही जवळजवळ 10 उमेदवार उभे करणार आहोत. ते आम्ही लवकरात त्यांचे नाव पण जाहीर करणार, त्यांची चाचणी सुरू आहे.
त्या पक्षाचं नेमके नाव?
आम्ही आमच्या पक्षाचे नाव राष्ट्रीय जनहित पार्टी असा आम्ही नियोजित केलेला आहे. अजून त्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही. काही दिवसांनी जेव्हा त्याचं रजिस्ट्रेशन होईल ते आपल्याला त्याची कल्पना होईल, पण अजून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली नाही. आमचे बरेचसे पोलीस बांधवांचे मत होता, त्याप्रमाणे ते पक्षाच्या बाबतीत
कोणत्या कोणत्या मुद्द्यावर
आमचे मुद्दे आम्ही जे सांगितलं की आमचा मुख्य मुद्दा आहे जे शासकीय कर्मचारी आहेत, ज्या शासकीय कर्मचारी जेव्हा नोकरीमध्ये असतात किंवा नोकरीच्या नंतर रिटायर होतात त्यांच्या वेलफेअरसाठी आमच्या हे पक्ष काम करेल. जोपर्यंत पक्ष नाही तोपर्यंत हे विचारमंच काम करेल. त्याच्यानंतर जे शासकीय सेवात नाही, जे लोक प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये आहे त्यांना सुद्धा बरीचशी अडचण आहेत. असे लोकांना मदत करण्यासाठी आमचा पक्ष राहील. त्यांच्या नोकरीमध्ये असताना जे काही अडचण असतील त्यांना मदत करेल. आणि शेतकऱ्यांना त्यांना कमीत कमी त्यांना एज्युकेट करणं आणि ते त्यांना सक्षम करणं हे आमच्या पक्षाचा उद्देश आहे.
माहितीनुसार.
असे बरेचसे पक्ष जे सेक्युलर विचारधाराचे आहे ते आमच्याशी संपर्कात आहे. योग्य वेळा जर आमच्या त्यांच्याशी विचार विनिमय होऊन काहीतरी आम्ही एक मार्गावर आलो तर आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीत सांगता येईल. प्रत्येक भागात आमचे उमेदवार राहतील. विदर्भ, खानदेश, मराठवाडा, वेस्टर्न महाराष्ट्र, कोकण, मुंबई आहे. आणि खरोखरच त्यांच्या सांगण्याप्रमाणेच तर हे विचारमंच सुरू झालेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही संघटना चालवतो, मग संघटनाला राजकीय काम करता येत नाही, तर त्यासाठी आपण एक पक्ष उभारू. पण तो अजूनही तो नियोजन आहे, अजूनपर्यंत त्या पक्षाची कुठल्याही प्रकारची नोंदणी आणि काही झालेली नाही. आता सध्या त्या आपल्या विचारमंचच्या नावाखाली सेक्युलर ज्यांची मनस्थिती आहे, जसं त्यांचे विचार आहे, असे लोकांना आम्ही पाठिंबा देतो आहे आणि त्यांना पुढे इलेक्शन लढवण्यासाठी आम्ही मदत करतो आहे.
जवळपास 30 वर्ष नोकरी केलेली आहे, त्यामुळे माझ्याजवळ 5 गुण आहे. प्रथम मी पोलीस होतो, दुसरे माझे सर्व जाती धर्माचे मित्र आहे, तिसरा गुण माझा आहे की मी एक मोठं सामाजिक काम केलं, प्रत्येक पोलीस स्टेशनला मंदिरं बांधले. चौथा गुण माझा आहे की मी निर्व्यसनी आहे. आणि पाचवा गुण माझा असा आहे की माझ्या आडनावामध्ये भोसले आहे. मी पगारे भालराव नाहीये, गांगुर्डे नाहीये, माझ्या आडनावात भोसले असल्यामुळे आणि मी या मतदारसंघात पूर्ण अभ्यास केल्यामुळे मला आत्मविश्वास आहे. आणि साहेबांची, पांडे साहेब हे फार मोठे आमच्या डिपार्टमेंटचे लोक त्यांना देव मानतात, कारण त्यांनी असं कार्य केलेलं आहे. पांडे साहेबांच्या पक्षाकडून मला जर तिकीट भेटलं आणि आमच्या पुऱ्या महाराष्ट्रातले जनतेचे पोलीस बांधव हे आपल्या सहकार्याला आले माझ्या, तर आम्ही 100% हे Nashik देवळालीचं 126चं सीट एक 100% जिंकू असं साहेबाला बी आत्मविश्वास आहे, आम्हाला बी आत्मविश्वास आहे. साहेब तशी बोलणी करताय, पण जे महाराष्ट्रातले जे कर्मचारी आमचे सर्व आहे ते साहेबांच्या शब्दावर आपल्यासाठी ते मेहनत करायला तयार आहे, तन मन धनापासून. आणि मला आत्मविश्वास आहे, मी आज देवळाली मतदारसंघामध्ये फार काम केलेलं आहे, कुठल्याही पोलिसांनी नाही केलं, कुठल्याही पोलिसाला काही जमत नाही, पण मी ड्युटी सांभाळून एवढं केलं. आणि तुमच्या सर्व पत्रकार बांधवामुळे एक जागतिक वास्तू, एक ऐतिहासिक वास्तू इथे उभी केलेली आहे. बाबासाहेबांचं एक स्मारक बांधलेलं आहे, बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं, बाबासाहेबांचं नाव असलेलं भारतातलं वाचनालय 37चं तुमच्या सर्वांच्या मदतीने उभं केलं. सर्व दानदात्यामुळं, सर्व मीडियामुळं, सर्व पत्रकारितेमुळं मला जर एक संधी मिळाली तिथं नक्कीच सोनं करीन. संधी फक्त द्यावा, त्या संधीचं मी सोनं करीन आणि आमच्या साहेबांचं नाव, दीपक पांडे साहेबांचं नाव नक्कीच मोठं करीन, कारण त्यांचे आशीर्वाद आहे, ते परीस आहे. बंधूंनो, मी पहिल्या वेळ भेटलो असा पहिला माणूस पाहिलाय, पहिल्या भरपूर अधिकारी पाहिले, तर पहिल्याच याच्यामध्ये जो पॉवर दिसला, कारण मी धार्मिक असल्यामुळे मला काही कळतं, तर त्यामुळे पुऱ्या महाराष्ट्राची जनता, पुऱ्या महाराष्ट्रातलं पोलीस दल साहेबाकडून आशा लावलेली आहे.